मित्रांनो, एक कोडं आहे आणि ते मला पडलेलं आहे, ते कदाचित तुम्हालाही पडलं असेल किंवा पण आपण शोधूया का त्या कोड्याचं उत्तर? तुम्हाला अनुभवाने सांगतो. कसं आहे ना की माझा एक हिंदी चॅनल आहे मित्राचा, श्यामगिरी, तर मुद्दा भारत का म्हणून आम्ही त्याच्यावर वेगवेगळे व्हिडिओ करतो, एक, दोन, तीन, कधी आमच्या मूडप्रमाणे करतो. आम्ही हिंदीमध्ये करतो, मराठीतही मी करतो, किती करतो मूड आला तर. आता आज काय मूड आला तर दोन केले, पाच केले, असं काही नसतं. तर गिरीचा अनुभव मी बघतो, कारण मला रोज आकडे तो दाखवतो. मी आमचे आकडे कधी बघत नाही, पण त्याचे तो दाखवतो. तो म्हणतो की सर, उद्धव के खिलाफ अगर व्हिडिओ है तो कितना भी जाता है. त्याने असं मला काढून दाखवलं, मलाही आश्चर्य वाटलं. कधी 20,000, म्हणजे 20,000च्या खाली जातच नाही. उद्धवच्या विरुद्ध असेल, टायटलमध्येच जर उद्धवच्या विरुद्ध काही असेल तर 20, 25 लाख, सव्वा लाख, दीड लाखपर्यंत जातो. तो तुम्हाला सारखा आग्रह करतो, आप बीजेपी के साइड से बोलिए और उद्धव के खिलाफ बोलिए, फिर अपना लाख तक जाता है. मैं बोले, देखो, तुमको यूट्यूब से पैसा मिलेगा, इसके लिए मैं मेरी नीयत नहीं छोड़ूंगा. मुझे जहाँ वो ठीक लगता है वहाँ बोलता हूँ मैं कि ये उद्धव का ठीक है, जहाँ पे गलत लगता है तो गलत बोलता हूँ मैं. ठीक है, मैं दोस्त हूँ फडणवीस जी का, शिंदे साहब का, मगर वो दोस्ती दोस्ती की जगह है. यहाँ पे मैं इंडिपेंडेंट, लोग आखिर देखते हैं, लोग उसकी विश्लेषण करते हैं. हमारे कमेंट बंद रखा है, इसका मतलब ये नहीं तो मैं नहीं झूठ बोलूँगा. तो उन्होंने उद्धव के खिलाफ आप बोलते हैं तो बहुत जाता है. मतलब जिस दिन जरूरत है उस दिन बोलता हूँ मैं. पण मग प्रश्न असा आहे की उद्धवच्या विरुद्धचे व्हिडिओ सगळ्यांचेच हं. मग नंतर मी इतरत्र पण पाहिले, कुठे कुठे उद्धवच्या विरुद्ध आहेत, कुठे बाजूनी आहेत. तर माझ्या असं लक्षात आलं की उद्धवच्या विरुद्धचे व्हिडिओ सगळ्यांचेच चालतात. सगळ्या सोशल मीडियातले उद्धव विरुद्धचे व्हिडिओ, टायटलमध्ये उद्धवला ठोकलेला दिसला की चालतातच. लाख, 2 लाख, 5 लाखापर्यंत बघितले मी उद्धवच्या विरुद्ध. त्याचं टायटलमध्ये तुम्ही कुठेतरी त्याला मेन्शन करा की हा उद्धवच्या विरुद्धच आहे, लगेच जातो. काही लोकांचे तर आमच्या मराठीत सुद्धा 5-5 लाख उद्धवच्या विरुद्ध आहेत म्हणून जातात. असं असताना मला प्रश्न असा पडला आहे की संजय राऊतनी कसं सोनिया गांधी आणि राहुल गांधींना कन्व्हिन्स केलेलं आहे? आता संजय काय मला बोलला तिथे काय आहे ते मी बोलणार आता तुमच्यापासून काही लपवून नाही ठेवत. पण कसं आहे की राहुल आणि सोनिया गांधींनी ठामपणे सांगितलेलं आहे संजयला आणि उद्धवला पण सांगितलं की आमचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार तुम्हीच असणार. आमचे स्थानिक पातळीवरले नेते काय बोलतात, काय नाही, काय क्लेम करतात ह्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका आणि त्याच्याबरोबर उलटी भाष्यसुद्धा करू नका. ते परत इथे बोंबलत येतात आमच्याकडे की अरे ते असं म्हणाले, ते तसं म्हणाले, संजय राऊत म्हणाले नाही उद्धवच होणार वगैरे वगैरे. आज संजयने चांगलं विधान केलं. आज जेव्हा काँग्रेसच्या त्या पटोले बिटोलेंचं आलं की त्यांचंही मुख्यमंत्री भावी म्हणून नाव लागलं आहे, बोर्ड निघालेत वगैरे वगैरे. आधी बोर्ड आणि पोस्टर आणि हे होर्डिंग याच्यावर वेगळाच विषय करायला पाहिजे, तो कसा असतो तो, त्यात खूप गमती असतात. पण पटोलेंचा भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख वगैरे टीव्हीवर चालू झालं. संजयला विचारलं पत्रकारांनी की पटोलेंचं नाव आलं आहे, त्याच्यावर संजयने सांगितलेलं उत्तर हे खरं म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांनी द्यायचं उत्तर होतं. तो काय म्हणाला? तो म्हणाला की मुख्यमंत्री कोण याचा निर्णय काँग्रेस हायकमांड घेईल. मुख्यमंत्री पदासाठी कोणाला पाठिंबा द्यायचा याचा निर्णय इथले स्थानिक नेते पटोले वगैरे घेणार नाहीत, तो काँग्रेस हायकमांड घेईल. या वाक्यातच त्याचा आत्मविश्वास होता. सांगलीचं उदाहरण मी मागे पण दिलं होतं तुम्हाला की सांगलीबाबत संजय सांगत होता. अहो मला पण त्यांनी सांगितलं की आणि 100% आमचाच उमेदवार सोनिया आणि राहुल मंजूर करणार, हे काय नाचतायत, उड्या मारतायत आणि हे करतायत, यांना काय कोण किंमत देत नाही रे दिल्लीमध्ये, आमचंच त्यांच्यापेक्षा जास्त चालतं. त्यामुळे प्रश्न असा आहे की ठीक आहे, हायकमांडनी यांना फाट्यावर मारलाय वगैरे तो विषय वेगळा, पण उद्धव त्यांना का बरं वाटतो, कशामुळे वाटतो? जर लोक एवढे विरोधात आहेत उद्धवच्या, तो उद्धवच कसा उमेदवार होतोय आणि होणार तो. म्हणजे असं खाजगी गोष्टी रिव्हील करणं बरं नाही, पण संजयने मला सांगितलं की तुला पैजा लावायची हौस आहे ना, तू महायुतीचं सरकार येणार का महाआघाडीचं याच्याबाबत माझ्याबद्दल पैज लाव, आणि महाआघाडीचं सरकार आलं तर उद्धवच होणार याच्यासाठी तुला हवी तेवढी पैज लाव, तू 100% हरशील. जर महाआघाडीचं सरकार आलं तर 100% उद्धवच होणार आहे, दुसरं कुणी नाही. शरद पवारांचा पण कोणी उमेदवार नाही. शरद पवारांचा गृहमंत्री ठरलेला आहे तो अनिल देशमुख, आणि तो फडणवीसांविरुद्ध उभा राहतो का कुठे उभा राहतो याच्याबाबत तो म्हणाला की असं आहे की जर फडणवीसांनी त्याला पाडलं तर त्याला गृहमंत्री करता येणार नाही, त्याऐवजी जिथून तो शुअर शॉट निवडून येईल अशा ठिकाणाहून तो उभा राहिला. फडणवीस पण पणाला लावणारच ना, आणि शेवटी तो गुन्हेगार म्हणून ठप्पा बसलेला आहे. जर चुकून नाही आला तर मग त्याला गृहमंत्री कसं बनवणार शरद पवार? त्यामुळे शरद पवारांचं आधी होतं डोक्यात की त्याला मुख्यमंत्रीच बनवावा, पण ते आता त्यांनीही मान्य केलं की उद्धवच, त्यांना उद्धवच सोयीच आहे हो त्यांच्या पक्षाचा मुख्यमंत्री असण्यापेक्षा. आत्तापर्यंत त्यांनी संधी मिळून सुद्धा अजितदादांना नाही केलं तर ते स्वतःच्या दुसऱ्या माणसाला कोणाला कसं करतील? अनिल देशमुख सुद्धा कधी त्यांच्या डोक्यावर बसू शकतो, तोही अग्रगण्य पैसे त्यांनी गोळा केलेले आहेत ते सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आता शरद पवारांचाही उद्धवला पाठिंबा यायचा, याचं कारण काय? मला असं वाटतं की उद्धवच्या दोषांवर हे लोक प्रेम करतात, कारण त्यांच्या दृष्टीने ते गुण आहेत. उद्धवचे जे दोष आहेत, एक म्हणजे उद्धवला स्वतःची बुद्धी नाही. काही लोक त्याला म्हणजे अगदी शिंदेसाहेबांपासून बरेच लोक राजकारणातले, भाजपतले सुद्धा त्याला बाईलबुद्ध्या म्हणतात. बाईलबुद्ध्या म्हणजे बाईच्या सांगण्यावरून वागतो म्हणून, जोरू का गुलाम म्हणजे वहिनींचा गुलाम, रश्मी वहिनींचा, असं पण त्याला म्हणतात. त्याला स्वतःचं डोकं नाही, ते नुसतंच खोकं आहे. तो बोलतो 50 खोक्याची, पण त्याचं डोकं हेच खोकं आहे असंही म्हणणारे लोक आहेत. आणि ट्रान्सफरपासून पैशापासून सगळीकडे वहिनीच लक्ष घालतात असंही त्याच्या काळामध्ये लोक म्हणत होते आणि सांगत होते. IAS ऑफिसरही सांगत होतं की आम्ही रिपोर्ट करतो वहिनींना. आणि अनिल परब हा प्रति किंवा पॅरलल मुख्यमंत्री होता, समांतर मुख्यमंत्री, हे पण खरं आहे. आणि अनिल परब हा वहिनींच्या रेकमेंडेशनचा माणूस. तर त्यामुळे कसं आहे की उद्धवनी सिद्ध केलेलं आहे की त्याच्यामध्ये मुख्यमंत्रीपदासाठी लागणारे कोणतेही गुण नाहीत. हां, बैलबुद्ध्या म्हणण्यापेक्षा त्याला बैलबुद्ध्या म्हटलं तर काही लोकांना राग आला तरी बरेच लोक म्हणतील की हे खरं आहे, बैलबुद्ध्याच आहे तो, त्याला स्वतःची बुद्धी नाही, निर्णय क्षमता नाही. त्याने आपल्या संघटनेचं जसं वाटोळ करून टाकलं. तुम्ही विचार करा, हा केवढा मोठा पराभव आहे की तुझे 50पैकी 40 आमदार निघून गेले. काय प्रमाण आहे, काय टक्केवारी आहे, तुझे 80% लोक निघून जातात, हा तुझा केवढा मोठा पराभव आहे. दुसऱ्या कोणी पक्षप्रमुख पदाचा राजीनामा दिला असता आणि म्हटलं असतं की नाही तुम्ही सरकारी चालवा, मुख्यमंत्री व्हा, मी लायकच नाही, एवढ्या लोकांचा माझ्यावर अविश्वास आहे. तर विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यावर एवढ्या मताने अविश्वास पास झाला तर त्याला 80% तर राज्य सोडावं लागतं. यांनी खरं म्हणजे पक्ष यांच्या ताब्यात द्यायला पाहिजे होता. ठीक आहे, त्याचे सल्लागार जे आहेत त्यांनी तो देऊ दिला नाही त्याला, त्याची पण हे होतीच. पण कसं आहे ना की तो इनइफिशियंट आहे, अकार्यक्षम आहे, प्रचंड अकार्यक्षम आहे, निष्क्रिय आहे, आळशी आहे.
खरंच आळशी आहे, भयंकर आळशी आहे. पूर्वी शरद पवार एकदा म्हणाले होते की ठाकरेंच्या दोन्ही मुलाला आणि पुतण्याला कळायला पाहिजे की राजकारण करायचं असेल तर सकाळी लवकर उठावं लागतं, कारण हे खरंच 12-1च्या शिवाय उठत नाही. त्यावेळेलाही करोना बिरोना सगळं सोडा, पण मुळात तो आळशीच आहे. आणि त्याच्यामुळे असं आहे की आत्ताही त्याला निर्णय क्षमता नाही आणि तो दुसऱ्यांवर डिपेंड होतो. म्हणजे त्याचं राज्य वहिनी आणि अनिल परब यांनी चालवलं म्हणून जितकं चाललं तितकं चाललं, पण असे कुठे रिझल्ट्स मिळाले ते मिळाले तसं नाही. मी त्याला फेसबुकवर तो येत होता याच्याबद्दल नाही दोष देत आहे, याचं कारण त्याची प्रकृती आलो तेव्हा अर्धांग त्याचं लुळं पडलेलं होतं, सबंध कमरेखालचा भाग लुळा पडलेला होता, तो उभा राहू शकत नव्हता, एवढी स्थिती होती. अहो सही करायला त्याला 3-3 5-5 मिनटं लागत होती नुसतं, 3-5 मिनटं नाही, 1.5 तास, सॉरी संजयनेच सांगितलं, 1.5 तास लागला उद्धव बाळासाहेब ठाकरे एवढं सही करायला त्याला, त्या बाबासाहेब पुरंदरेच्या. तर तो असं सगळे नकारात्मक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, पण एकच सकारात्मक गोष्ट त्याच्यामध्ये आहे, तो म्हणजे जसा जोरू का गुलाम होतो तसंच तो उद्धव, आपल्या उद्धव नाही, राहुल, सोनिया, शरद पवार यांचाही गुलाम होईल, आहेच, होताच. तर त्यामुळे त्यांना सगळ्यांना तो सोयीचा आहे. बरं, खापर फोडायचं झालं तर त्याचं डोकं सोयीचं आहे, आपल्यावर घ्यायला नको. अनिल देशमुख प्रकरणामध्ये खरं म्हणजे कोण कोण इन्व्हॉल्व होते, जसं खालचे लोक अनिल देशमुखांना काय देत होते तर अनिल देशमुख कुठेतरी पोचवतच असणार ना, पण त्यांचं नाव नाही आलं. का नाही आलं? उद्धव होता त्यामुळे नाही आलं. आता ईडी बीडी हे वरच्या कारवाया झाल्या म्हणून तो अडकला. पण सोशल मीडियावर तो अप्रिय आहे, लोकांना त्याच्याविरुद्ध बोललेलं आवडतं. याचा अर्थ असा की लोकांमध्ये त्याची लोकप्रियतेचे जे तथाकथित कौल येतात ते पेड कौल असतात. हे असं कोणी करून देऊ शकतात. कितीतरी एजन्सीज आहेत, त्या म्हणतात की अमक्यात तमक्याला तमक्यात तमक्याला करून देऊ का, एजन्सी काही करतात. तर त्यामुळे त्याला पहिला क्रमांक, सगळ्यात लोकप्रिय तो वगैरे, सगळं खोटं, हे सगळं खोटं. मला असं वाटतं की सोशल मीडियातल्या रिॲक्शनवरून तरी असं वाटतं की तो अप्रियच आहे लोकांना, आणि लोकांच्या मनामध्ये त्याच्याबद्दल सहानुभूती आहे असं वाटत नाही मला आता. आता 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 शिंदे फुटले त्यावेळेला काही काळ असं त्यांना वाटत होतं की अरे काय बाळासाहेबांची शिवसेना फोडली वगैरे वगैरे, पण आता लोकांच्या मनामध्ये हेही नॅरेटिव्ह बऱ्यापैकी येत आहे की खरोखरच की भाजपबरोबर तुम्ही निवडणूक लढवली आणि भाजपाला दगा दिला आणि महाआघाडीबरोबर गेला, ही सुद्धा गद्दारी नाही का? मग आद्य गद्दार कोण? आद्य गद्दार अर्थातच उद्धव. मला असं वाटतं तो असा लढत लोंबत आहे, हाच त्याचा गुण सोनिया गांधी आणि यांना आवडतो. आणि ऐक आहे संजय माझा मित्र आहे म्हणून बोलतो असं नाही, पण संजयचे हितसंबंध असे यापूर्वी आर्थिक वगैरे कधी काही नव्हते. तो बाळासाहेबांचा मुलगा म्हणूनच त्यांनी साथ दिली आणि उद्धवची सत्ता जायला हवी होती एकदा सहानुभूती मिळण्यासाठी आणि त्याच्यावरचा राग कमी होण्यासाठी, असं त्याचं मत होतं. मी त्याला कोट करतो.
तो म्हणाला, गेली सत्ता ते बरं झालं, आमच्यावरचा राग इतका वाढत होता प्रचंड लोकांचा, ते थोडंसं सहानुभूती मिळेल उलट. हे I am quoting. तर त्यामुळे त्याची आणि ह्याला तर मदतच केली त्यांनी, नार्वेकरनी पण केली हो, त्यांची इच्छाच होती उद्धवची सत्ता जावी. आणि त्याच्या आधी उद्धवनी केलेलं पाप होतं, तो सोडून गेला होता, त्याला यांना गद्दार बनायचा कुठे अधिकार आहे. एनिवे, उद्धव हा सोशल मीडियामध्ये तरी अप्रिय विषय, यांना प्रिय आहे याचा कारण तो त्यांचा गुलाम म्हणून वावरेल. रिमोट कंट्रोल बाळासाहेबांचा होता ना, त्याच्यापेक्षा जास्त शरद पवार, सोनिया आणि राहुल यांचा राहणार, तितका तो त्यांच्या काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्याही मुख्यमंत्र्यावर असणार नाही, म्हणून त्यांना तो हवा आहे, पण तो लोकांना नको आहे. याचा निवडणुकीत कसा प्रत्यय येतो किंवा ते इन्कॅशमेंट त्याची कशी करतात भाजपवाले, हाच प्रश्न आहे. आत्ता तरी भाजपवाले आणि शिंदे आणि अजितदादा आता त्यांच्याबरोबर लढत लोंबत तेही आहेत. त्या दृष्टीने फार निकराने प्रयत्न करायला हवेत असं वाटत नाही. ते नको त्या मुद्द्यांवर नको त्या ठिकाणी घासत चाललेले आहेत. उद्धव ठाकरेला त्यांनी टार्गेट ज्या पद्धतीने करायला हवं, त्याचे दोष लोकांसमोर मांडायला हवेत, त्या पद्धतीने मांडत नाहीत. त्यांच्याकडे एक संजय राऊत हवा होता, आहे त्यांच्याकडे एक संजय राऊत, पण ते त्याला स्कोप देत नाहीत असं माझं मत आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.